आज आपण रक्षाबंधन स्पेशल आपल्या लहानपणीची आठवण किंवा आपण लहानपणी खाल्लेली मिठाई बनवून दाखवणार आहे. तर ही जी मिठाई आहे ती अगदी कमी साहित्यात घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये बनवून तयार होते, अगदी झटपट बनते. तर ही मिठाई बनवण्यासाठी वेळही जास्त लागत नाही. तर ही मिठाई जी आहे ती लहानपणी कोणी कोणी खाल्ली आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुम्ही माझे व्हिडिओही कुठून बघत आहात हेही कमेंटद्वारे कळवा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रीशा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर चला पाहूयात रेसिपी. तर ही रेसिपी बनवण्यासाठी येथे मी गॅसवरती कढाई ठेवली आहे आणि यामध्ये दीड वाटी मैदा घेतलेला आहे. तर आपण हा जो पेढा किंवा ही जी मिठाई आहे ती मैद्यापासून बनवणार आहोत. तर मैदा हा सर्वांच्या घरी उपलब्ध असतो. तर येथे मी दीड वाटी मैद्यासाठी पाऊण वाटी साजूक तूप यामध्ये टाकून घेणार आहे. तर ज्या वाटीने मी येथे मैदा मोजून घेतला होता त्याच वाटीच्या मापाने येथे मी साजूक तूप यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर प्रमाण लक्षात असू द्या, दीड वाटी मैद्यासाठी अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त म्हणजेच पाऊण वाटी येथे मी साजूक तूप यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर तूप टाकून आपल्याला हा मैदा छान लो टू मीडियम गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर आमच्या लहानपणी शाळेच्या बाहेर ही मिठाई विकायचे किंवा आम्ही खायचो. तर ही मिठाई जी आहे ती किराणा दुकानामध्ये छोट्या छोट्या ही भेटायची. तर तुम्ही खाल्ली आहेत की नाही हे नक्की कळवा किंवा कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर हे पहा, येथे मी लो टू मीडियम गॅसवर छान एक दहा मिनटं ही हा जो मैदा आहे तो छान भाजून घेतलेला आहे. मैदा भाजत आल्यानंतर त्यामधून तूपही बाहेर निघायला लागतं किंवा सुटतं. तर हे पहा, आपला मैदा आता भाजून छान तयार आहे. तर गॅसची मी फ्लेम बंद केली आहे. तर हा मैदा आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. त्यानंतर येथे मी बर्फी थापण्यासाठी येथे एका प्लेटला छान तूप लावून घेतलेला आहे. हे पहा, आपण भाजलेला जो मैदा आहे, हे जे मिश्रण आहे ते आता थंड झालेलं आहे किंवा आपण हात लावू इतपत हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. याला आपण हात लावू शकू इतपतच आपल्याला याला थंड करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला नंतर साखर टाकून घ्यायची आहे. तर दीड वाटी मैद्यासाठी येथे मी एक वाटी साखर यामध्ये टाकून घेणार आहे. पिठी साखर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. तर साखर मिक्सरवर छान बारीक वाटून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत यामध्ये टाकायचं आहे एक चमचा वेलची पावडर. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे पहा, याला छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही मिठाई तोंडात टाकताच विरघळेल इतकी छान बनते, याची चवही खूप छान लागते. तुम्हीही एक वेळेस करून बघा आणि बनवायलाही जास्त वेळ लागत नाही आणि आपल्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण ही मिठाई बनवू शकतो. तर ऐन वेळेला किंवा आपल्याला बाहेरून मिठाई आणणं शक्य झालं नाही किंवा आठवण नसेल तर अशा प्रकारे घरच्या घरी तुम्ही ही मिठाई बनवून ठेवू शकता. तर हे पहा, हे मिश्रण जे आहे ते मी आता तूप लावून घेतलेल्या प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता याला छान व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचं आहे.
तर ह्याला मी व्यवस्थित छान थापून घेतलेलं आहे. तर हे जे मिश्रण आहे ते आता आपल्याला एक अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर हे पहा, एक अर्धा तास झालेला आहे. तर अर्धा तासानंतर मी ही प्लेट काढून घेतलेला आहे. तर याला आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे किंवा पेढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हवं तर तुम्ही हवं त्या आकारामध्ये याला कट करून घेऊ शकता किंवा तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवण्या अगोदरही याला कट देऊन त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर हे पहा, याला अगदी हलक्या हाताने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर यातील एक बर्फी मी तुम्हाला काढून दाखवते. ही जी मिठाई आहे ती खाण्यासाठी खूप छान लागते, तर तुम्ही नक्की करून बघा. लहान मुले तर ही मिठाई खूप आवडीने खातात. यातील एक मिठाई मी तोडून दाखवते. हे पहा, अगदी मस्त झालं आहे आपला पेढा किंवा मिठाई. तर हे सर्व मिठाई मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर येत्या रक्षाबंधनला तुम्हीही अशा प्रकारे ही मिठाई करून बघा आणि ती कशी झाली आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.